ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीची आपण विधिवत पूजा, सेवा, व्रत करतो, कथेचे वाचन केले जाते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहावा यासाठी आपण माता लक्ष्मीला प्रार्थना करतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. मार्गशीर्ष गुरुवारी जर आपण काही उपाय, सेवा जर केले तर माता लक्ष्मीचा आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि घरावरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होतात. तर असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला उंबरठ्यावरती एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा कसा प्रज्वलित करायचा आहे, दिव्यामध्ये काय टाकायचं आहे, त्याचबरोबर इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपले हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभ कार्य असेल किंवा पूजा हवन करत असताना दिवा प्रज्वलित करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिव्यामध्ये देखील अनेक प्रकार आहेत, जसं की चांदीचा दिवा असेल, मातीचा दिवा किंवा कणकेचा दिवा, पितळेचा दिवा, पिठाचा दिवा असे दिवे आपण प्रज्वलित करत असतो. परंतु या सर्व दिव्यांमध्ये अत्यंत प्रभावी दिवा म्हणून ओळखला जातो तर तो म्हणजे मातीचा दिवा. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवा लावण्याबद्दल अनेक गोष्टी सांगण्यात देखील आल्या आहेत. गव्हाच्या कणकेपासून जो दिवा बनवला जातो तर तो साधनेसाठी किंवा कोणत्याही सिद्धीसाठी वापरला जातो. तुपाचा दिवा असतो तर तो पैशाची कमतरता, आपल्या घरावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी किंवा घरामध्ये जर सतत काही ना काही अडचणी विघ्न येत असतील तर असा हा दिवा देशी गाईच्या तुपाचा प्रज्वलित केला जातो. किंवा बारामुखी दिवा हा भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी प्रज्वलित केला जातो. तूप किंवा मोहरीच्या तेलात बारामुखी दिवा लावला जातो आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांवरील सर्व संकट विघ्न बाधा दूर करतात. अशाच प्रकारे प्रत्येक देवी देवतेला वेगवेगळ्या प्रकारचे दिवे प्रज्वलित केले जातात. तसेच माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहावा यासाठी एक दिवा प्रज्वलित केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीच्या व्रताची आपण मांडणी करतो, पूजाविधी करतो. तर त्यावेळेला या पूजा मांडणीसमोर किंवा जरी तुम्ही व्रत करत नसाल, उपवास करत नसाल तरी देखील आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमा असते तर त्यासमोर आपल्याला एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना सर्वप्रथम आपल्याला अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत, त्या कुठे तुटलेल्या, किटलेल्या, खराब झालेल्या नसाव्यात. तर अशा अक्षदा एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत, अगदी मुठभर घेतल्या तरी देखील चालतील. आणि यावरती तुम्हाला एक कणकेचा किंवा एक मातीचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला देशी गाईचं तूप, कलावेची वात, पिवळी मोहरी चिमूटभर, हळद चिमूटभर आणि दोन लवंगा अखंड कुठे तुटलेल्या किडलेल्या नसाव्यात आणि दोन भीमसेनी कापराच्या वड्या असा हा दिवा देवघरासमोर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्ही माता लक्ष्मीच्या व्रताची मांडणी किंवा पूजा केली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना अखंड दिवा राहील याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, म्हणजेच दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. दिवसभर हा दिवा आपल्याला प्रज्वलित ठेवायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे साडेसहा ते साडेसात या वेळेत माता लक्ष्मी पृथ्वीवर वास करत असते. त्या वेळी आपल्याला एक आपल्या उंबरठ्यावरती दिवा प्रज्वलित करायचा आहे. उंबरठ्यावरती दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी आपल्याला तुळशीजवळ देखील ज्याप्रमाणे आपण सकाळी ज्या ठिकाणी माता लक्ष्मीची पूजा मांडणी केली आहे त्या ठिकाणी जसा दिवा प्रज्वलित केला त्याचप्रमाणे तुळशी मातेजवळ देखील आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही कणकेचा करू शकता किंवा मातीचा करू शकता किंवा तुम्ही मग इतर धातूचा केला तरी देखील चालेल. या दिव्यामध्ये देखील देशी गाईचं तूप, कलावेची वात, चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, दोन अखंड लवंगा आणि भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. आता या ज्या वस्तू मी सांगत आहे तर त्या वस्तू या माता लक्ष्मीला आपल्या घराकडं आकर्षित करण्याचं काम करत असतात. भीमसेनी कापरामध्ये आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते किंवा घराच्या आजूबाजूला जी नकारात्मकता असते तर ती शोषून घेण्याचं काम करत असतो आणि भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी हे आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला तुळशी मातेजवळ असा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण ज्याप्रमाणे दिवाळीमध्ये आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी, घराची भरभराट व्हावी, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी दिवाळीचे पाच दिवस आपल्या अंगणामध्ये उंबरठ्याच्या बाहेर जे दिवे प्रज्वलित करतो त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये देखील माता लक्ष्मीचा आपल्यावर आपल्या कुटुंबावर सदैव आशीर्वाद राहावा आणि तिच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर व्हावेत. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये नेहमी वास करावा यासाठीच हे दिवे प्रज्वलित करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या दरम्यान आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. हे दिवे प्रज्वलित करत असताना मी अगोदर सांगितल्याप्रमाणे कणकेचे किंवा मातेचे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. या दिव्यामध्ये देखील कलावेची वात, चिमूटभर हळद, देशी गाईचं तूप, चिमूटभर पिवळी मोहरी, दोन अखंड लवंगा टाकायच्या आहेत आणि दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. असे हे दोन दिवे तुम्हाला या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उंबरठ्यावरती तुम्हाला हे दिवे लावायचे आहेत, जेणेकरून या दिव्याच्या प्रकाशाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. अशा प्रकारे दर गुरुवारी तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तुमच्या अंगणामध्ये किंवा उंबरठ्याच्या बाजूला जर दोन दिवे प्रज्वलित करता येत असतील तर अतिशय उत्तम, तुम्हाला दोन दिवे प्रज्वलित करायचे आहेत.
पण काही कारणाने जर तुम्हाला एकच दिवा करता येत असेल तर तुम्हाला तो करायचा आहे किंवा तुमच्या घरासमोर जर अंगण असेल तर त्या अंगणामध्ये देखील तुम्हाला असेच दिवे प्रज्वलित करायचे आहेत, जेणेकरून या उजेडाने, या दिव्यांच्या प्रकाशाने माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होईल आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. माता लक्ष्मी ज्या ठिकाणी प्रकाश असतो तर त्या ठिकाणी नेहमी माता लक्ष्मी असते. स्वच्छता ज्या ठिकाणी असते तर माता लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तिथं माता लक्ष्मी नेहमी निवास करत असते, वास करत असते. त्यामुळे आपल्याला आपलं अंगण, मुख्य दरवाजा, उंबरठा स्वच्छ करून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्याखाली देखील आपल्याला आसन तयार करायचं आहे, म्हणजेच अगदी थोड्याशा अखंड अक्षदा या दिव्याखाली ठेवायच्या आहे एका प्लेटमध्ये आणि त्यावरती हे दि दिवे आपण ठेवलेले आहेत तर ते प्रज्वलित करायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्रवारी यातील पिवळी मोहरी काढून आपल्या घरामध्ये जाळायची आहे आणि या दिव्यामध्ये ज्या अखंड लवंगा टाकलेल्या आहेत तर त्या अखंड लवंगा तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार चार झाल्यानंतर तुम्ही पाचव्या गुरुवारी याची एक पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये किंवा लाल रंगाच्या कपड्यामध्ये या लवंगा, एक रुपयाचं नाणं आणि या अक्षता ज्या ठेवलेल्या आहेत तर त्यातील अगदी चिमूटभर अक्षता ठेवून याची एक पोटली तयार करून तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता, तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला तुम्ही ही पोटली बांधू शकता, जेणेकरून तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करेल. माता लक्ष्मीला अखंड लवंगा अत्यंत प्रिय आहेत. भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आणि हा उपाय करत असताना मी अगोदर सांगितल्याप्रमाणे अखंड वस्तू वापरायच्या, जेणेकरून माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत. आणि जर आपण कोणताही उपाय सेवा करताना जर अखंड फळाची जर प्राप्ती ची इच्छा करत असो तर आपण उपाय करताना देखील अखंड वस्तूंचाच वापर करायचा आहे, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण दिवाळीमध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, आपल्यावरील संकट विघ्न दूर करण्यासाठी दिवा प्रज्वलित करतो, तर त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला, आपल्या कुटुंबाला लाभण्यासाठी, आपल्या मुलाबाळांची, पतीची, घराची भरभराट होण्यासाठी, आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न बाधा दोष दूर करण्यासाठी आपल्याला ही अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. आणि हा जो योग आहे तर तो पुन्हा वर्षभर येणार नाही. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी न चुकता तुम्हाला रात्री तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे साडेसहा ते साडेसात या दरम्यान हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना देखील आपल्याला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायला विसरायचं नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा माता लक्ष्मीचा जप करायचा आहे. अशी अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्याला करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते.
ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.